श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय एकविसावा मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला श्री गणेशाय नम सिद्ध म्हणाला नामधारका ब्रह्मचर्याने मृत बालकांच्या माती मातेचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदू वचनांनी सांत्वन केले तो म्हणाला बाई ग या भुलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचे आहे कोणी आधी जातो कोणी नंतर उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे मायेच्या अंचित मायेच्या अचित्य प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते या भ्रांतीनेच कन्या पुत्र पत्नी मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो अर्थात व्यक्ताचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा कर्म चालूच असतो म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानित नाहीत अज्ञानी माणसे मात्र माया मोहामुळे नाती जोडून सुखदुःखे भोगतात तुझेही अनेक जन्म झालेले आहेत त्यावेळी कोणीतरी तुझे माता पिता बंधू सोयरे असणारच त्यांच्या वियोगा वियोगाचे दुःख तू आज करतेस काय मग या जन्माला या जन्मात पुत्र वियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे हा देह मासांचा नश्चर गठ्ठा आहे मलमूत्राचे अगर आहे घृणास्पद आहे त्याची आसक्ती धरू नकोस हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक ब्राह्मणी म्हणाली महाराज तुमचे म्हणणे मला पटते पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हण मन, म्हणजे दत्तात्रयाचा अवतार पाच पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे मी त्यांना शरण गेले गेले त्यांनी मला अभय दिले तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घायुषी होईल असा मला आशीर्वाद दिला त्यामुळे मी निश्चिंत झाले पण आज माझा पुत्र मेला माझ्या विश्वासाला तडा गेला आता मी प्राणार्पणच करणार ब्राह्मणींचा निश्चय अटळ होता त्या मातेची मनोवस्था जाणून ब्रह्मचा ब्रह्मचारी म्हणाला श्रीगुरूंच्या आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्णायुषी झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिक आहे तो विश्वास ढळू देऊ नकोस पुत्राच्या कलेवर कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा त्याच्या त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्रीगुरू करतीलच त्याच्या आश आश्वासक बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला मुलाचे शव पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली आपल्या बाळाला श्री गुरूंच्या वाहतुकांजवळ ठेवले श्री गुरूंनी तिला येथेच श्री गुरूंनी तिला येथेच वरदान दिले होते तो प्रसंग आठवून ती अनिवार्य शोकाने आक्रोश करू लागली गुरु पादुकांवर डोके आपटून रडू लागली पादुका रक्ताने माखल्या तिच्या पती व आप्तजनही बरोबर आले होते त्यांनी तिची वारंवार समजूत काढली अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली पण ती एक एकेच ना रात्र झाली लोक तिच्या हट्टाला अक्षरश कंटाळले उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेली ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करीत तेथेच शोक करीत बसून राहिले तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीच्या ग्लानीने गाढ झोप लागली तेव्हा तिला एक स्वप्न पडले तिला स्वप्नामध्ये जटा भस्म व वृद्धाक्ष धारण केलेला व्याघ्र धर व्याघ्र चर्म पांघरलेला त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला तो तिला म्हणाला मुली तू मला व्यर्थ दोष देत आहेस तुझ्या मुलाला काय झाले आहे थांब मी त्याला जिवंत करतो मग त्याने झोळीतील भस्म मुलाच्या सर्वंगास लावला त्याच्या मुखात प्राणावायूचा संसार संचार केला आणि हा पहा मी तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला ब्राह्मणी खडबडून जागी झाली तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य तो मुलगा हळूहळू उठून बसला धावत आईपाशी आला आणि म्हणाला मला भूक लागली आहे दूध देना ब्राह्मणीच्या व तिच्या पतीच्या डोळ्यावर विश्वासच बसेना त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अस असूंने नाव घातले त्या सुखाचे काय वर्णन करावे ब्राह्मणीने मुलाला यथेच स्तनपान दिले श्री गुरु बद्दल बद्दलच्या कृतज्ञ भावाने तिचे अंतकरण भरून आले भरून आले होते त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली श्री गुरूंची अपार स्तुती केली मग गंगेत स्नान केले रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या त्यांची पूजा केली दीप लावला औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भावभक्तीने गुरुभजन करू लागले सकाळी त्यांची आप्तमंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे आली गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले त्यांनी श्री गुरूंचा स्फूर्त जय जयकार केला सिद्ध म्हणाला नामधारका असा आहे औदुंबर गृहस्था गृहस्थास्था स्थानाचा महिमा येथे औदुंबराला पाणी घालणे प्रदक्षिणा घालणे पादुकापूजन ग्रंथ वाचन ब्राह्मण संत अर्पण होम हवन दान धर्म जप या गोष्टी श्री गुरूंच्या प्रित्यार्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते